नमस्कार, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे ही अश्विनी. आज आपण बघायचा आहे मुलांचा डबा देण्याचा दुसरा प्रकार, तो म्हणजे इदडा. इदडा म्हणजे पांढरा ढोकळा म्हटलं तरी पण चालेल, फक्त जाड नाही आहे तो, एकदम पातळ ढोकळा आहे. एकदम साधं सिंपल ही डिश आहे. ती बनवायची कशी, तर हे इडलीचं पीठ बनवून घेतलेलं आहे, तेच आपण आता या सर्व थाळ्यातून पसरणार आहोत आणि शिजवणार आहोत. आपण ह्या ताटल्यांना तेल लावून घेतलेलं आहे. एक ताटली तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलेली आहे, ही पहा. आता आपण ह्याला पूर्ण तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात आपण पीठ टाकायचं आहे आणि ते इडलीसारखं वाफवून घ्यायचं आहे आणि ह्याला नंतर फोडणी द्यायची आहे. डब्यात हा प्रकार अतिशय चांगला लागतो, गार झाला तरीही छान लागतो, खावतो म्हणजे तो आपल्याला. काही पदार्थ गार झाल्यावर खाता येत नाही, तशातला हा प्रकार नाही आहे. आपण आता ह्या थाळ्यामध्ये पीठ घालून घेऊया. फक्त एकच डाव पीठ घालायचं आहे आणि ते पसरवायचं आहे. आता हे एवढं पातळच करायचं आहे. याला म्हणतात इदडा किंवा ढोकळा. आता दुसरी ताटली घेऊया. हे पहा, एकच डाव पीठ घेतलेलं आहे. अशा सर्व ताटल्यांमध्ये आपण एक एक डाव पीठ घालून घेऊया आणि हे आता आपण वाफवायला ठेवायचं आहे. हे साधं आपलं इडलीचं पीठ आहे, आपण जे इडली करतो ते पीठ आहे. हा असा ह्याचा स्टँड आहे. आता आपण या स्टँडमध्ये ठेवून घेऊया. हे पहा, आपण ह्या स्टँड तयार केलेला आहे. आता ह्या ताटल्या आपण वाफवायला ठेवूया आणि बघूया इदडा किंवा पांढरा ढोकळा. हे पहा, आपला इदडा तयार झालेला आहे. आता आपण हा सोडवून घेऊया.
आणि ह्याचे तुकडे करून घेऊया. छोटे करायचे आहेत, मोठे केले तरीही चालतील, तुमच्या पसंतीने करायचे आहेत, पसंत अपने अपने. आता ह्याच्यावर आपल्याला द्यायची आहे फोडणी. हे पहा, एवढं पातळ आहे हे. हे बघा, दाखवून घेत आहे तुम्हाला. एवढं पातळ बनवायचं आहे म्हणून एक एक डावच पीठ घालायचं आहे की ते पातळच होणार. इडलीचंच पीठ घेतलेलं आहे. हे अशा रीतीने आपण सर्व सोडवून घेऊया. हे पहा, या रीतीने आपण सर्व सोडवून घेऊया ताटलीत आणि मग त्याला फोडणी करूया आणि वर फोडणी देऊया की झाला आपला पांढरा ढोकळा किंवा इदडा. आता आपण फोडणी करून घेऊया. मोहरी टाकली आहे, जिरं पण टाकलं आहे, याच्यातच हिंग टाकून घ्यायचं आहे. हळद टाकायची नाही आहे, फक्त याच्यातच कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि या थोड्या मिरच्या घातल्या. आता ही फोडणी आपण या ढोकळ्यावर द्यायची आहे. हा पहा इदडा, पांढरा ढोकळा. मुलांना डब्यात देण्यासाठी डब्याचा एक पदार्थ तो म्हणजे इदडा किंवा सफेद ढोकळा. अशा प्रकारे बनला आहे आपला इदडा किंवा पांढरा ढोकळा. हा मुलांना डब्यात देण्यासाठी भाग क्रमांक दोन हा बनवलेला आहे. हा जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे.